कामखेडा येथे विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी रस्ता नसल्याने आक्रमक झालेल्या नागरिकांनी मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच शिक्षण विभागाला तक्रार केली आहे. सदर तक्रार आज शनिवार दिनांक 15 जून रोजी सकाळी 11 वाजता केली आहे. बीड तालुक्यातील कामखेडा गावातील शिंदे वस्तीवरील विद्यार्थ्यांना शाळेच्या पहिल्याच दिवशी चिखल तुडवीत शाळेत जावे लागत आहे. कामखेडा गावापासून अर्धा किलोमीटर अंतरावरील जवळपास 50 लोकसंख्या असलेल्या ग्रामस्थांनी रस्ता मिळावा यासाठी 2 ते 3 वर्षापासून जिल्हा प्रशासन दरबारी निवेदन देऊन सुद्धा अद्यापही कोणतीही उपाययोजना केली नाही. एकंदरीत शिक्षणाची केवळ कोट्यवधीचा खर्च करून जाहिरातबाजी करणाऱ्या जिल्हा प्रशासनाला याचे गांभीर्य नसून संबंधित प्रकरणात विद्यार्थ्यांची गैरसोय दूर करून रस्त्यासाठी उपाययोजना करण्यात यावी, यासाठी नागरिकांच्या वतीने जिल्हा परिषदेचे CEO तसेच शिक्षणाधिकारी यांना लेखी निवेदनाद्वारे तक्रार केली आहे.
हे रोज आम्हाला असेच मुलं नेऊन सोडायला लागतात रोडला.
हां.
हे करून असे रोडला काय काय विद्यार्थी येते, पाणी येते, पाणी येते तर 2-3 घंटे पाणी येते, आम्हाला रोडला थांबायला लागत आहे.
हां, हां.
जेव्हा पाणी कमी होईल का तेव्हा आम्हाला मुलं घेऊन जायला लागते. पलीकडून जावं तर पलीकडून काट्या टाकते, इकडून काट्या टाकते. आणि पान वाटातून रस्ता आहे म्हणते, मग पाट वाटातून आम्हाला देऊ म्हणते. आम्ही 2-3 वर्ष झाले धड हे करतो, पण आमचं कुणी काय लक्ष ह्याच्यावर द्यायना.
हं. बरं, बरं.
आणि रात्री मी स्वतः येऊन येऊन इथे एक अर्धा पाऊण घंटा रोडला थांबलो. जेव्हा पाणी कमी झालं तेव्हा मला घरी जायला आलं.
आम्हाला अडचण हे एवढं पाणी होतंय, आम्ही लांब लांबच्या रानात जातो. सकाळी आणून सोडतो 10 वाजता आणि मग दुपारी जर लांब गेल्यावर त्यांना न्यायला कोण येणार आहे? आणि ह्याच्यात जर पाण्यात जर लेकरं एखादं वाहून गेलं त्याचा शासन जिम्मेदार राहील.
त्याला पाणी एकदा आल्यावर किती काळ राहतं?
बारमाहीच राहतं पाणी, हे जातच नाही ना.
हां. हे वाहतं पाणी आहे का?
थोडं बाहेर पाणी काढलेलंच नाहीये ना हे.
बरं, बरं, बरं. इथं पर्यायी रस्ता म्हणून काही सोय आहे का पाण्यातूनच जावं लागतं?
नाही, पाण्यातूनच जावं लागतं. अशा आजूबाजूला काठं टाकल्यावर आमच्या लेकरांनी कसं शाळेत जायचं? सकाळी आणून सोडतो 10 वाजता.
बरं, बरं. आणखीन शाळेत व्यतिरिक्त जातात का बाहेर?
आम्हाला जावं लागतं ना, आम्हाला प्रत्येक गोष्टीला गावात जावंच लागतं ना.
बरं.
अशा प्रकारे शाळेत जाण्यासाठी विद्यार्थ्यांना रस्ता नसल्याने नागरिकांच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच शिक्षण विभाग यांना लेखी निवेदनाद्वारे तक्रार केली आहे.